Kharda परिसरात झालेल्या मुसळधार पावसामुळे जनजीवन पूर्णपणे विस्कळीत झालेलं आहे. घरात पाणी शिरल्यामुळे नागरिकांचे मोठे आर्थिक नुकसान झालं असून शेतकऱ्यांच्या पिकांचंही फार नुकसान झालेलं आहे. या पार्श्वभूमीवर खासदार निलेश लंके यांनी बुधवारी खर्डा गावात भेट देऊन पूरग्रस्त भागाची पाहणी केली. पूरग्रस्त कुटुंबाशी संवाद साधताना त्यांच्या डोळ्यातील अश्रू पाहून लंके भावूक झाले. त्यांनी प्रशासनाला तातडीने उपाययोजनाचे निर्देश दिले. पाहणीनंतर त्यांनी संत सीताराम महाराजांच्या समाधीचे दर्शन घेऊन पूरस्थिती लवकर निवळावी व नागरिकांना दिलासा मिळावा अशी प्रार्थनाही केली. खासदार लंके यांनी खर्डा येथील पाहणीनंतर इतरही पूरग्रस्त भागाचा आढावा घेतला आणि जनतेला धीर देत तातडीच्या मदतीसाठी प्रयत्नशील राहण्याचं आश्वासन दिलं.
वर्षे अ, इतक्या मोठ्या प्रमाणात अतिवृष्टी झाली नाही, एवढ्या मोठ्या प्रमाणात पाऊस झाला. खर्डा या गावामध्ये जर पाहिलं असेल तर तर त्या गावाच्या एका बाजूला पूर्णपणे लोकांचे घरं अ, पाण्यात वाहून गेली होती व जनावरं वाहून गेली. म्हणजे सगळ्यात मोठ्या प्रमाणात नुकसान, अ, काही ठिकाणी पूल वाहून गेले. म्हणजे जामखेडा असो, कर्जत असो किंवा तिकडे शेवगाव पाथर्डी असो, या भागामध्ये सगळ्यात मोठ्या प्रमाणात नुकसान झालेले आहे. तर आमची आपल्याद्वारे सरकारला मागणी आहे, मी सुद्धा मुख्यमंत्र्यांना पत्र दिलं. ठीक आहे, आता पंचनामे केले, पंचनामे अ, करणं अ, हे फक्त वेळ काढूपणा नको आहे, तर भरीव अशी मदत मिळाली पाहिजे आणि ओला दुष्काळ जाहीर झाला पाहिजे, ही सगळ्यात महत्त्वाची मागणी आहे आमची.
News Xpressसाठी खर्डावरून धनसिंग साळुंखे यांची बातमी.